हलवाना कोणी झुलवाना, हलवाना कोणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. हलवाना कोणी झुलवाना, हलवाना कोणी झुलवाना, श्रीकृष्णाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. श्रावण मासी अष्टमीला, श्रावण मासी अष्टमीला, गोकुळी कृष्ण जन्मला, गोकुळी कृष्ण जन्मला. श्रावण मासी अष्टमीला, श्रावण मासी अष्टमीला, गोकुळी कृष्ण जन्मला, गोकुळी कृष्ण जन्मला. डोईवरी घेऊन कृष्णाला, डोईवरी घेऊन कृष्णाला, वासुदेव निघाले मथुरेला जो बाळा जो जो रे. वासुदेव निघाले मथुरेला जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. पुत्र जन्मला मथुरेशी, पुत्र जन्मला मथुरेशी, वासुदेवाच्या वधुवंशी, वासुदेवाच्या वधुवंशी. पाळणा लांबविला गोकुळाशी, पाळणा लांबविला गोकुळाशी. यशोदा मातेच्या कुशीत जो बाळा जो जो रे, यशोदे मातेच्या कुशीत जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. कृष्णाचं रूप देखन, कृष्णाचं रूप देखन, गोड मधाळ हसन, गोड मधाळ हसन. कृष्णाचं रूप देखन, कृष्णाचं रूप देखन, गोड मधाळ हसन, गोड मधाळ हसन. हातात बासरी घेऊन, हातात बासरी घेऊन, पाण्यात निजला श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. पाण्यात निजला श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना हो हलवाना कुणी झुलवाना. हलवाना कुणी झुलवाना हलवाना कुणी झुलवाना. श्रीकृष्णाचा पाळणा श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा. हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळ कृष्ण देखना. पाळण्यात झोपला बाळ कृष्ण देखना. हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा. हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळ कृष्ण देखना. पाळण्यात झोपला बाळ कृष्ण देखना. जाई जुई शेवंती केली फुलांची शय्या. जाई जुई शेवंती केली फुलांची शय्या. त्यावरी झोपला माझा श्रीकृष्ण कन्हैया. त्यावरी झोपला माझा श्रीकृष्ण कन्हैया. कृष्ण पुढे वाटे मला स्वर्ग हा ठेंगणा. कृष्ण पुढे मला वाटे स्वर्ग हा ठेंगणा. पाळण्यात झोपला बाळ कृष्ण हा देखना. पाळण्यात झोपला बाळ कृष्ण हा देखना. हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा. हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा.
पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. सावळी मूर्ती हो देवाची सुंदर. सावळी मूर्ती हो देवाची सुंदर. मोर तुरा मखमली काशे पीतांबर. मोर तुरा मखमली काशे पीतांबर. रूप देखणे देवाचे खुलविते लोचना. रूप देखणे देवाचे खुलविते लोचना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. हो हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा. हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. नवरत्नांनी सजला हो पाळणा देवाचा. नवरत्नांनी सजला हो पाळणा देवाचा. ऋषी मुनी हा गजर करती कृष्णाच्या नामाचा. ऋषी मुनी हा गजर करती कृष्णाच्या नामाचा. गाई यशोदा अंगाई तुझला रे मोहना. गाई यशोदा अंगाई तुझला रे मोहना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा. हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. हलके हलके जोजवा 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 हलके हलके जोजवा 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 कृष्णाचा पाळणा.